मला खरंच अतिशय वेदना होत आहेत की हे अपेक्षित होतं की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं वातावरण किंवा देशातलं वातावरण जाणीवपूर्वक अतिशय वाईट वळणावर नेण्याचा प्रयत्न सुरू होता, त्याची परिणती आज नागपुरात झाली. भारतीय जनता पार्टी सत्ताधारी पक्ष आहे, पण त्यांचीच माणसं, त्यांचे मंत्री ज्या पद्धतीनं भडकाऊ भाषा करतायत तेव्हा एक होईल, आज ना उद्या, आज ना उद्या होईल असं वाटतच होतं. ती भीती आज खरी ठरली. ती खोटी ठरली असती तर आनंद झाला असता. मी दोन्ही समाजाला सांगेन, एक तर रमजान सुरू आहे, रमजानमध्ये हा पवित्र सण आहे, त्यामध्ये सगळ्यांनी आत्ता जे कोणी आगाऊपणा केलाय तो त्याला सरकार पाहिल, पोलीस खातं पण पाहिल, पण मूळ मुद्दा राहतो. निदान आत्ता शांतता पहिली प्रस्थापित करूया आणि नंतर यांना शोधून काढलं पाहिजे. आणि हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. महाराष्ट्रातील जनतेला मी आता कुणाला तुम्ही निवडून दिले ते पहा. म्हणून मी काल सुद्धा हेच वाक्य म्हणालतो. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं एक वाक्य मला नेहमी भावलेलं आहे. काही लोकांना घरं पेटवायची असतात, आम्हाला चूल पेटवायची असते. चूल पेटवता येत नाही म्हणून घरं पेटवली जात आहेत, हे दुर्दैव आहे. आणि हे महाराष्ट्रात घडतंय त्याच्यापेक्षाही दुर्दैवी आहे. देशातील समाजाचा सलोखाच बिघडवायचा असा विडा उचललाय आणि तो सत्ताधाऱ्यांनी उचललाय, हे आणखीन दुर्दैवी आहे.
प्लॅनिंग करून प्लॅनिंग करून लोक इथं आणली गेली बाहेरून आणि मग ही दंगल केली गेली असा आरोप भारतीय जनता पार्टीचे आमदार.
ते कोणी का ते ना त्या बघा, त्यांच्याबद्दल तर बोलूच नका. आता मी सांगतो, धादांत खोटं बोलणं का आळा नाही घातला हो? तुमचा मंत्री जेव्हा इतकं वाह्यात बोलतो त्या मंत्र्याला का नाही तुम्ही आळा घातला? मारा जामीन देतो टेबलवर, का नाही आळा घातला? बंदुकीतनं गोळी सुटली, का नाही आळा घातला? बेबंद तुमचे मंत्री बोलतायत, घातला का आळा? कुठल्या तोंडाने लोकांवर आरोप करता? स्वतः पहिलं चारित्र्य संपन्न वागा आणि मग लोकांना बोला.
ज्या पद्धतीने अलीकडच्या काळात झटका वगैरे
हा घेणार आता, उद्या घेऊ सभा, तिकडे पण अधिवेशन सुरू आहे. मला वाईट वाटतं माझा महाराष्ट्र पेटला, कुठेही पेटू देतो. तुम्ही जे संबंध गेल्या गेल्या काही महिन्यांमध्ये जे सुरू आहे ना ते बघा ना काय ते, मस्साजोग असो आणखीन काही विषय असो, तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा काय चाललंय ते. आणि त्याच्यामध्ये कोण आहेत, भांडताय कोण हो? सत्ताधारीत ना, सत्तेधारीत दोन आमदार, त्याच्यात एका राजीनामा द्यावा लागला मंत्र्याला.
या सगळ्यामध्ये जनतेचं.
हे हे सगळं जे आहे ना, ज्यांना तुम्ही सरकारमध्ये बसवलेत तेच जबाबदार आहेत, असं माझं जाहीरपणे म्हणणं आहे.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण केल्या जात आहे.
अहो का काय गरज होती मला सांग ना विषय काढायची? मी काल पण म्हणवलंय, स्पॉन्सरर कोण आहे ते विचार करा. म्हणजे तुमचं अपयश लपवायसाठी तुम्ही कुठल्या थराला जाताय हो? महाराष्ट्र पेटवताय. जनाची नाही मनाची लाज वाटली म्हणजे कायदा सुव्यवस्था रसातळाला गेलाय. महाराष्ट्राची संस्कृतीला तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर आणून ठेवलंय ना की इतकं अधःपतन महाराष्ट्रात कधीच झालं नाही, ते या सरकारमध्ये होतंय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.